सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून सोयाबीन बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे तर कोणत्या बाजार समितीत सोयाबीन या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची आयकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव विंचोर आवक एक हजार दोनशे शहाण्णव क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे शहात्तर रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर आवक एकोणसाठ क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पस्तीस था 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 रुपये तर सर्वसाधारण दर तीन हजार आठशे अडुसष्ट रुपये पुढची बाजार समिती आहे नांदेड आवक दोनशे बत्तीस क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार आठशे पंचेचाळीस रुपये जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे सत्तर रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे माजलगाव आवक दोन हजार दोनशे पासष्ट क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर आवक एकशे चौसष्ट क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार एकशे वीस रुपये पुढची बाजार समिती आहे कोरेगाव आवक एक्क्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये जास्तीत जास्त दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये तर सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार आठशे ब्याण्णव रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव सोयाबीन बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह हो आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान